नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Zadipatti Minghari या YouTube चॅनलवर. मित्रांनो, झाडीपट्टीमधील नाटक, शंकरपट मंडळी व झाडीपट्टीमधील इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या Zadipatti Minghari या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. तर मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद गुरनुले तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला बाजूला आवाज येत असेल, इकडे दंडारीची तालीम सुरू आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत आहेत या दंडारीचे सह प्रॉन्टर, म्हणजे मी मेन प्रॉन्टर आहे. आता दोन प्रॉन्टर आम्ही तुमच्यासोबत उभे आहोत. आता बघा, प्रॉन्टरचं नेमकं काम काय असते, pronter manje kay, त्यापूर्वी आपण जे आपले सह प्रॉन्टर आहेत त्यांना विचारूया की त्यांचा परिचय जाणून घ्या. तुमचा परिचय द्या.
माझा परिचय, माझं नाव महेश दिलीप बावणे, मिनघरी, तालुका सिंदोई, जिल्हा चंद्रपूर.
pronter manje kay असते?
pronter म्हणजे सांगायचं गेलं तर कलावंत जो स्टेजवर
काम करतो.
काम करतो त्यांना पडद्यामागून त्यांची डायलॉग डिलिव्हरी सांगणे हे मेन पाउंटरचं काम आहे. हे ते डायलॉग त्यांना योग्य पद्धतीने सांगणे हे पाउंटरचे मेन काम असते.
तर मित्रांनो बघा, जे दंडारीमधील कलावंत असतात, म्हणजे नाटकामधील पण कलावंत असतात, पण आपण आपल्या इकडे दंडारीचा आता विषय चालू आहे बघा. तर दंडारीचे जे कलावंत असतात म्हणजे ते कलावंत म्हणजे आपल्या ग्रामीण भागातील असतात. ग्रामीण भागातील कलावंत असल्यामुळे त्यांचा मुख्य व्यवसाय हा शेती असतो. बघा, आता शेतीचं काम दिवसभर करणे आणि रात्र दंडार प्रेक्षकांच्या समोर चांगल्या योग्य पद्धतीने भरभरून ह्या म्हणजे भरभरून योग्य अभिनय. प्रॉन्टरचं काम म्हणजे जे दंडार तेवढ्या 3-4 अंकांची असते, म्हणजे तेवढे जो संवाद असते तो पाठ करणे शक्य नसते. म्हणून प्रॉन्टर काय करत असतो, प्रॉन्टर जो पडद्यामागे असतो तो प्रॉन्टर कमी शब्दात म्हणजे योग्य पद्धतीने जे दंडारीतील जे कलावंत आहेत त्यांना योग्य रीतीने त्यांचे जे डायलॉग आहेत ते योग्य रीतीने चांगले सांगण्याचा, योग्य ॲक्टिंगचा सांगण्याचा प्रयत्न करत असतो. हा मुख्य काम प्रॉन्टरचा असते. तर आता तुम्ही बघत असाल, इकडे तुम्ही बघत असाल की इकडे दंडारीची तालीम सुरू आहे. हा जे तुम्हाला मी माहिती सांगितली म्हणजे प्रॉन्टर नेमकं काय, हे जे प्रॉन्टरचं काम असते हे म्हणजे कलावंतांना स्टेजवरती योग्य सांगण्याचं काम हे प्रॉन्टरचं असते. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.